धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन. शिरूर अनंतपाळ तहसीलदारांना मागणीचे निवेदन. धनगर समाजाला भारतीय राज्यघटनेनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करून घेण्यासाठी दीपक भाऊ बोराडे हे जालना येथे गेल्या सतरा तारखेपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला शिरूर अनंतपाळ तालुक्यातील धनगर समाज बांधवाच्या वतीने पाठिंबा देत तहसील कार्यालय शिरूर अनंतपाळ येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यघटनेने धनगर समाजाला धनगड असे नमूद केले आहे, परंतु सरकारी दप्तरी धनगर असा उल्लेख असल्याने या समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे धनगर समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक प्रगतीला मोठा अडथळा निर्माण झाला असून धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं आज इथं एक दिवसीय आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा विषयही तसाच आहे की गेल्या काही दिवसापासून दीपक भाऊ बोराडे हे धनगर आरक्षणासाठी म्हणजे धनगरांना अनुसूचित जाती प्रवर्गात समाविष्ट करून घेण्यासाठी आंदोलनाला बस बसले आहेत. त्या आंदोलनाला पाठिंबा देत या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी तालुक्यातील समस्त सकल धनगर बांधव हे उपस्थित आहेत. त्यांच्या काही मागण्या आहेत ते आपण समजून घेऊ व त्यासोबत या आंदोलनाच्या नंतर त्यांचा दुसरा एक पावित्र्य आहे की येणाऱ्या एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेला ते ह्या जर गोष्टी मान्य झाल्या नाहीत तर एकोणतीस तारखेला स्थानिक आमदाराच्या घरासमोर ते हलकी वाजवा आंदोलन करणार आहेत. तर आपण या आंदोलनातील काही आंदोलक आहेत यांच्याशी बातचीत करूया. साहेब, नेमकं काय तुमच्या मागण्या आहेत आणि कशा पद्धतीने आंदोलन करणार आहात?
आमची मागणीच नाही, तर आमच्या कायद्यात जे आम्हाला एस टीचं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून मिळालेलं आहे, तर त्याची अंमलबजावणी व्हावी. म्हणजे आम्हाला धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षणाची अंमलबजावणी पाहिजे, आमची मागणीच नाही.
तर यांचं म्हणणं असं आहे की धनगरचा धनगड या शब्दाचा अपभ्रंश झालेला आहे आणि ते धनगर झालेलं आहे. मुळात आम्ही एस टी मध्येच आहोत आणि आम्हाला एस टी मध्ये कायम ठेवण्यात यावं अशी यांची मागणी आहे. तर सर, यानंतर तुमच्या आंदोलनाचा पावित्र्य बदलणार आहेत म्हणून सांगतायत तुम्ही, तर यानंतर तुम्ही कशा पद्धतीचं आंदोलन करणार आहात?
आमच्या धनगर समाजाला आरक्षण यापूर्वीच घटनेमध्ये असताना सुद्धा सरकारनं दिशाभूल करून आम्हाला एस टी आरक्षणापासून दूर ठेवलेलं आहे. पण गेल्या चौदा वर्षापासून मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की पहिल्या बैठकीमध्ये आम्ही धनगर धनगराला एस टीमध्ये आरक्षण देऊ, पण आजपर्यंत आता दुसऱ्यांदा तिसऱ्या त्यांनी मुख्यमंत्री झाले आहेत, आता तरी आम्हाला एस टीमध्ये आरक्षण द्यावं. जर आरक्षण नाही दिलं तर आम्ही एकोणतीस तारखेला स्थानिक आमदाराच्या घरासमोर आम्ही हलकी नाद आंदोलन करणार आहोत.
आणि सर, आपण आता सांगितलं की हे आमचा हक्क आहे आणि आम्हाला हक्क मिळालाच पाहिजे. या आंदोलनात आपल्यासोबत या नगरीचे उपनगराध्यक्ष आनंद काळे सुद्धा आहेत. आपण त्यांना विचारूयात की या आंदोलनामध्ये तरुण सुद्धा मोठ्या पद मोठ्या ताकदीनं सक्रिय झालेले आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये आंदोलनाची काय दिशा राहील?
येणाऱ्या काळामध्ये आंदोलनाची दिशा ही आक्रमकच राहणार आहे. तर फक्त अंमलबजावणी करायची आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला एस टीमध्ये आरक्षण देऊ असं सांगितलेलं होतं. ते आता फक्त त्या अंमलात आणायचं आहे. त्यांनी एक शब्द द्यायचा आहे. ते आता तेच पुढे निर्णय घ्यावा म्हणून आम्ही सगळे आक्रमकपणे आम्ही पुढे आंदोलन करू.
येणाऱ्या काळात लवकर येणाऱ्या काळात लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लवकरच आम्हाला आरक्षण द्यावं आणि त्या पद्धतीने जर आरक्षण नाही मिळालं तर यानंतर मोठ्या स्वरूपात आम्ही आंदोलन करणार आहेत, असं आताच एक आंदोलनकर्त्याने आपल्याला सांगितलं. तर या आंदोलनामध्ये तर आपण सर्व पक्षीय जमा झालेला आहात, तर यामध्ये सर्व सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नेते, स्थानिक नेते आहेत. तर यापुढे आपण आमदाराकडे काय नेमकी काय मागणी करणार आहात?
आमची आमदाराकडे अशी मागणी राहणार आहे की मागच्या काळामध्ये दोन हजार चौदाला ज्यावेळेस त्यांनी एका पहिल्या आपल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ असा शब्द दिला होता. त्याच्यानंतर समितीला असे त्यांनी शब्द दिले की धनगड आणि धनगर या दोन शब्दाचा अर्थ चुकीचा निघत असल्यामुळे तुम्हाला आरक्षण.
शिरूर अनंतपाळहून Shakeel Deshmukh, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.